तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहिती आहे मी एक Vlog टाकला होता की मला नाही का फिरायला जायचं आहे वगैरे. त्यानंतर मग काय माझ्या घडून गेलेल्या आठवणी वगैरे मी गेल्या ब्लॉगमध्ये सांगितले. तर ते सगळं जाऊ द्या, तुम्ही कसे आहात? मस्त मजेत असताल हीच आशा करते मी तर, कारण सगळ्यांनी मजेतच राहा, टेन्शन घेऊ नका, टेन्शन फ्री लाईफ जगा. आणि माझ्यासारखं काही ना काही करायला बघा, यूट्यूबला इंस्टाला काही ना काही छोटं मोठं काहीतरी करत राहायचं आपलं. तर मी हे अशी का तयार झाले, कारण नाही का मी रील बनवत होते इंस्टाला खूप दिवस झाले, कारण मला नाही का डे चालू झाली ना तर जमतच नाही आहे की हे करायला रील वगैरे. मग कारण मॉर्निंग होती 10 ते 6 6:30, यायला घरी 7 वाजायला लागले, त्यामुळं मला जमतच नाही आहे म्हणजे नाही का Vlog किंवा रील व्हिडिओ काढायला. तर खूप दिवस झालं मी काढतच नव्हते, म्हणून म्हणलं चला आज माझी नाईट आहे आज, तर मी दिवसभर घरी. आता वाजले 3 दुपारचे, तर मी एक तास झालं मी रील बनवते 1:30-2 वाजल्यापासून. तर रील वगैरे बनवलेत आणि ह्याच्यावरती पण मी शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकलेले आहेत, तर ते पण बघा नक्कीच. तर मी सांगितलं होतं तुम्हाला की मला फिरायला जायचंय पण कुठं जावं वगैरे नाही का. तर मी फायनली एवढा विचार करून कमेंट बघून नाही का आणि यूट्यूबला सर्च करून करून मला महाबळेश्वर नको वाटलं, कारण तिकडं लय लांब लांब आहे स्पॉट बघण्यासारखे असतील पण लांब आहे आणि तिथं नको वाटलं मला ते, म्हणून मी जायचा विचार केलाय माथेरानला. तर तुम्ही सगळे मुंबईचे जे आहेत ते तर सगळे जाऊनच आले असतील आणि आता पावसाळ्यात तिकडं गर्दीच असेल बहुतेक. तर माझं ठरलंय की मी ह्या शनिवारी निघावं आणि म्हणजे रविवारी संध्याकाळी परत रिटर्न यावं असा प्लॅन चाललाय. पण बघू एखाद दिवस लागू शकतो एक्स्ट्रा किंवा कसं पण. तर माझं ठरलंय माथेरानला, कारण मी यूट्यूबला वगैरे Vlog बघितलेत, व्हिडिओ बघितलेत आणि माथेरानचे फोटो पण जरा बघितले. तिथं जरा छान वाटते म्हणजे नाही का ह्या वातावरणात पावसाच्या धुकं वगैरे मस्त क्लायमेट, पाऊस पडणं वगैरे तिकडं जरा छान वाटतंय. तर माझा प्लॅन ठरलाय की मी जाणार आहे माथेरानला ह्या सॅटर्डेला निघणार, संडेला मी रिटर्न येणार. त्याचा Vlog पण मी एक स्पेशल बनवणार आहे तिकडे गेल्यावर. रील व्हिडिओ तर तुम्हाला बघायला भेटते, तुम्हाला कळेल अरे बापरे माधुरी गेली का फायनली. तर ते तर करणारच आहे मी. आणि फ्रायडे शुक्रवारी नाही का बॅग भरायला घेते, शुक्रवारी, हां शुक्रवारीच घेते, कारण शुक्रवारी आज म्हणजे 3 दिवस माझी नाईट आहे. आज काय मंगळवार बुधवार गुरुवार, शुक्रवारी बहुतेक मी नाईट करून शुक्रवारी 12पर्यंत वगैरे थांबेल असा माझा विचार चालू आहे हॉस्पिटलला, कारण सुट्टी भेटणार आहे तर त्या हिशोबानंच. आणि मग शुक्रवारी बॅग भरणार आहे, त्याचा पण मी Vlog तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे मी काय घेऊन चालले. आणि सगळे तर मी नाही का बारक्या बहिणीचे पजीचेच कपडे घेऊन चालले. तिला आम्ही लाडानं नाही का पजी म्हणतो, प्राजक्ता नाव आहे तिचं. तर तिचेच भरपूर मी कपडे घेऊन चालले. माझे काय एक दोन जोडच घेऊन चालले आणि तिचेच सगळे कपडे घेऊन चालले, कारण तिकडं म्हणल्यावर वेस्टर्न वेअर वगैरे जरा नाही का तसले घेऊन चालले मी. ड्रेस वगैरे सगळं घाण होतील आणि सुकणार पण नाही पाऊस जर चालू असेल तर त्या टायमाला. आता तर काही इथं ऊनच पडले, म्हणजे मी जिथं राहते तिथं हडपसरला. तर त्यामुळं म्हणलं की सांगावं चला Vlog बनवून की माधुरी फायनली कुठं डिसिजन घेतला जायला. तर मी जाणार आहे माथेरानला. शुक्रवारी मी बॅग पॅक करणार आहे. शनिवारी मी सकाळी 7 किंवा 8 वाजता निघणार आहे घरातनं, म्हणजे मी दुपारपर्यंत पोहोचल तिकडं. कारण पुण्यातनं निघायचं म्हणल्यावर नेरळला जाऊन तिथून मग काय असेल ते जायचं माथेरानला, असं माझं ठरले. तर सोबत एक दोघी मैत्रिणी असतील आणि त्या ब्लॉगमध्ये येणार नाहीत आधीच सांगते, कारण त्यांचं म्हणजे नाही का आवडत नाही किंवा त्या ॲक्टिव्ह नाही आहेत त्या सोशल मीडियावर एवढं, किंवा त्यांच्या घरच्यांमुळं असं काही समजू शकता कारण. तर त्या नसणार आहेत, पण मी असणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. माधुरी कुठं चालली, काय करते, काय नाही, काय घेऊन जाणार आहे, काय बॅग पॅक केली, सगळं मी शुक्रवारपासून Vlog टाकणार आहे डेली. फक्त तुम्ही डेली Vlog बघायला विसरू नका आणि मला कमेंट करायला विसरू नका. ही गॉगल कसा दिसतोय बाई, हा हा कशी दिसते मी, छान दिसते ना. ही गॉगल घालूनच मी आता रील काढलेत आणि हा गॉगल पण मी घेऊन जाणार आहे बरं का. तर कानातलं वगैरे म्हणजे नाही का त्या ह्याच्यावर वेस्टर्न वेअरवर दुसरे छान छान जरा व्यवस्थित घेतलेत, बहिणीचेच घेतले, सगळं सामान बहिणीचंच घेतलंय मी, कारण ती जरा जाती शॉपिंग बिपिंग करते, मी जात नाही, मला टाइम पण भेटत नाही. आणि मला वेस्टर्न वेअरमधलं खरंच सांगते एवढं काय नॉलेज नाही, तर ती वापरते सारखं, तर तिला आहे आणि मी फक्त ड्रेस वापरते, त्यामुळे मला ड्रेसमधलं आहे. तर अशा प्रकारे सगळं तिच्याकडनं घेतलेलं आहे मी आणि शुक्रवारी मी सगळं फायनली बॅग पॅक करणार आहे आणि शनिवारी सकाळी निघणार आहे. त्यामुळं Vlog बघायला विसरू नका शुक्रवारपासनं. आणि आता हा Vlog बघितला की लगेचच मला कमेंट करा, तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय करतेच, त्यामुळं Vlog बघितला की लगेचच कमेंट करत जा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करत जा, कारण कुणाकुणाला माहीतच नाही आहे इन्स्टावर पण की माधुरीने यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, Vlog बनवते किंवा काय. तर सगळ्यांनाच सांगते की जे पण नवीन असतील किंवा इंस्टाग्रामचे असतील त्यांनी एखादा जरी व्हिडिओ बघितला तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला रिप्लाय देता येईल तुम्हा सगळ्यांना. तर चला आता काही नाही, आता जरा ही सगळं काढते व्यवस्थित आणि जरा चहा पाण्याचं बघते. ही केस सिल्की केल्यात म्हणून काय वाटत नाही, छान वाटायला लागले उलट, मस्त, काय करायची गरज नाही, क्लिप लावला की संपत आहे त्याचं सगळं, म्हणजे काय करायची गरज नाही व्यवस्थित. तर छान वाटतं हे पण जरा बघू आता तिकडे जाताना पाऊस असला की मस्त मजा येईल, पण जाताना नसावं तिथं पोहोचेपर्यंत असं माझं तर म्हणणं आहे. पण बघू आता काय होतंय. निघायचंय शुक्रवारी, त्यामुळं काय आपलं शनिवारी निघायचंय, त्यामुळे Vlog बघायला विसरू नका. आता मी पण चहा पाणी करते, तुम्ही पण चहा पाणी, आता चहा पाण्याचा टाइम होईलच कारण 3:15 3:30 वाजत आले. तर तुम्ही पण चहा पाणी करा, मस्त मजेत राहावा, काळजी घ्या सगळ्यांनी. Bye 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 guys.